नमस्कार मित्रांनो, बातमी येते थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आज झालाय सर्वात मोठा प्रवेश. हजारो रिक्षा चालक थेट उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती. जवळजवळ पाच हजार रिक्षा चालकांनी केला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. मुंबईतील उद्धव ठाकरेंना भाज भाजप आणि शिंदेंना दिलाय सर्वात मोठा धमाका. मित्रांनो, बघूया मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत कसा आणि कुठे झाला रेकॉर्ड ब्रेक प्रवेश. मुंबई महानगरपालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यावरती येऊन पोहोचल्या आहेत. यातच उद्धव ठाकरेंनी मात्र मुंबईतून रणशिंग फुंकले असून आगामी होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखांचा भगवा झेंडा हा मुंबई महानगरपालिकेवरती आम्ही फडकणार असा ठाकरेंनी चंगच बांधलाय. आपलं शिवसेनेचं प्रखर हिंदुत्व मुंबईतून ठाकरे पुन्हा पुढे घेऊन येत आहेत. याच धर्तीवरती आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईतील डबेवाले असतील, कार चालक असतील आणि आता जवळजवळ पाच ते सात हजार रिक्षा चालकांनी आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे असल्याचं सध्या जाहीर केलं आहे. यावेळी अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी देखील उद्धव ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आमच्या संपूर्ण रिक्षा चालकाच्या परिवारावरती खूप मोठे उपकार आहेत असंही त्यांनी म्हटलंय. शिवसेना प्रमुख होते म्हणून मुंबईत आम्ही अतिशय शाबूत रिक्षा चालू शकलो आणि आतापर्यंत जगू शकलो असे देखील उद्गार त्यांनी काढलेले आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे झालेला हा प्रवेश भाजपसह शिंदेंची डोकेदुखी मात्र वाढवणार आहे. कारण की भाजपचं स्वप्न मुंबई जिंकणं हे अधुरं राहू शकतंय. याच कारणास्तव सध्या उद्धव ठाकरेंनी प्रत्येक पातळीवरती आपले फिल्डिंग टाईट करण्याचं सध्या सुरू केलं आहे आणि याचाच एक भाग म्हणून हा प्रवेश झाला आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.